महात्मा गांधी यांच्या हत्येसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार असल्याच्या वक्तव्यावर आपण ठाम असल्याचं काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलंय. राहुल गांधी यांच्या या पवित्र्यामुळे पुन्हा एकदा संघ विरुद्ध काँग्रेस हा वाद रंगणार आहे. गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयात संघाची बदनामी केल्याबद्दलच्या खटल्यात राहुल यांनी घुमजाव करत आपण संघाला नाही तर संघाशी संबंधित व्यक्तीनं गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर राहुल गांधींवर जोरदार टीका झाली. अखेर काल पुन्हा एकदा राहुल गांधींनी आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर राहुल गांधींविरोधात मानहानीचा खटला दाखल झालाय.
गांधी जी ने अपने वकील के द्वारा सुप्रीम कोर्ट को ये दलील भी दी कि वो इस मुकदमे को वापस लेना चाहेंगे और ये ये प्रेफरेंस करेंगे कि वो जाकर ट्रायल को फेस करें और अपनी बात को वहां जरूरत पड़े तो वहां साबित कर पाएं। कांग्रेस पार्टी और कांग्रेस उपाध्यक्ष श्री राहुल गांधी जी की लड़ाई व्यक्ति या समूहों से नहीं, उस उस विभाजनकारी, उस विघटनकारी और उस विध्वंसकारी विचारधारा से है जो हमारे समाज को तोड़ती है, कभी जाति के आधार पर, कभी धर्म के आधार पर, कभी क्षेत्रवाद के आधार पर।
केंद्र सरकारने हवाई दलाचा योग्य पद्धतीनं वापर केला असता तर आज पाकव्याप्त काश्मीरही भारताच्या ताब्यात असता, असं परखड मत भारतीय हवाई दलाचे प्रमुख अरूप सहा यांनी मांडलंय. भारताने काश्मीर प्रश्नावर नैतिकतेची भूमिका न घेता लष्करी पद्धतीनं तोडगा काढायला हवा होता, असंही त्यांनी म्हटलंय. एका आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात ते बोलत होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धापर्यंत सत्ताधाऱ्यांनी भारतीय हवाई दलाच्या बलस्थानांचा योग्य पद्धतीनं वापरच केला नाही, अन्यथा आज पाकव्याप्त काश्मीर हे भारतातच असतं, असंही ते म्हणाले. पाकव्याप्त काश्मीर हा आजही आमच्यासाठी घशात अडकलेल्या काट्याप्रमाणे असल्याचं सहा म्हणाले.